चैत्राच्या महिन्यात देव ज्योतिबा कुठ गेला? चैत्राच्या महिन्यात देव ज्योतिबा कुठ गेला? ज्योतिबा कुठ गेला? देव ज्योतिबा कुठ गेला? काळभैरीला मान दिला, काळभैरीला मान दिला. चैत्राच्या महिन्यात देव ज्योतिबा सजावरी. चैत्राच्या महिन्यात देव ज्योतिबा सजावरी. ज्योतिबा सजावरी, देव ज्योतिबा सजावरी. टाका गुलाल राजावरी, टाका गुलाल राजावरी. देवा भिजीच्या वाट चांग भलया बोल त्याती. देवा भिजीच्या वाट चांग भलया बोल त्याती. चांग भलया बोल त्याती, चांग भलया बोल त्याती. अंजान माझं बाळ काठी सासन तोल त्याती. अंजान माझं बाळ काठी सासन तोल त्याती. देवा भिजीच्या वाट लाल झाल्या ती करवंदी. देवा भिजीच्या वाट लाल झाल्या ती करवंदी. झाल्या ती करवंदी, लाल झाल्या ती करवंदी. अंजान माझं बाळ माझ्या बाळाचा गेला नंदी. अंजान माझं बाळ माझ्या बाळाचा गेला नंदी. नवस करू गेली देव पावला तुला मला. नवस करू गेली देव पावला तुला मला. पावला तुला मला, देव पावला तुला मला. अंजान माझी बाळ चल धजला लावू सेला. अंजान माझी बाळ चल धजला लावू सेला. आठ दिवसाच्या रविवारी घेती गुलाल ताजा ताजा. आठ दिवसाच्या रविवारी घेती गुलाल ताजा ताजा. घेती गुलाल ताजा ताजा, घेती गुलाल ताजा ताजा. देव ज्योतिबा माझा हाई दख्खनचा राजा. देव ज्योतिबा माझा हाई दख्खनचा राजा.
देव ज्योतिबा माझा हाई दख्खनचा राजा. देव ज्योतिबा माझा हाई दख्खनचा राजा.